हॅलो, कुठे आहेस? हा ये लवकर ये. हां ठीक आहे ठीक आहे, ये लवकर ये लवकर ये. चल.
काय बोलला रे तो?
5 मिनिटं लागेल मला.
काय यार, नेहमीच आहे त्याचं हे.
किती खाशील? कमी खा जरा.
दिन्या, तुझी दुबईची ट्रिप कशी होती?
भाई, कमाल सिटी हा. इतकी क्लीन अँड नीट सिटी ना, सेटल व्हायचं मन करत होतं. गाणीचं साधा लवलेश नाही या.
ते सोड, इंदोरला गेलास कधी?
MP.
चला, तिकडचे रस्ते पाहिले ना की असं वाटतं यार काय ब्युटी आहे यार तिकडची. क्लीन रस्ता आहे, सुंदर आहे.
भाई, तू आपल्या वाशीच्या पाम बीचवर गेलास का कधी? अरे काय ग्रीनरी पाहत आहे रे तो. अरे तिथे गेलं ना की आपल्या इकडचं आहे असं वाटतच नाही.
बरं मी काय म्हणतो, तुझ्या त्या सिंगापूर ट्रिपचं काय झालं?
अरे कॅन्सल झालं रे ते. तुला माहिती आहे ना सध्या काय सिच्युएशन चालू आहे, आणि या सिच्युएशन मध्ये बाहेर जायचं म्हणजे प्रॉब्लेमच आहे.
हम्म.
हो, पण लवकर जाणार आहे आम्ही.
हो हो.
काय सिनेरी असते यार तिकडे, कमाल सिटी आहे. असं वाटतं तिकडेच राहावं, फोटो काढत फिरावं असं बस.
हां बरोबर बोलतो. सर मला पण वाटतं ना की असं मस्त ना थंड हवेच्या ठिकाणी आपण जावं, तिथे जराही पोल्युशन नसेल, जरा पण ना अशी घाण नसेल, श्वास घ्यायला थोडा पण त्रास नसेल.
हे मग गोव्याला जायचा प्लॅन करूयात का आपण? अरे मस्त बीच बीच फिरूयात, दारू पिऊयात, कसिनो मध्ये जाऊयात. आणि तिकडचे पब म्हणजे सॉलिडच आहेत. दिन्या, लास्ट टाइम काय मजा केली होती आठवत आहे ना?
हो, पण गोवात कशाला? अलिबागला जाऊ ना, 2 दिवसात रिटर्न.
भाई, गोव्याची मजाच वेगळी आहे. मस्त असं बीच बीच फिरता येतं, असं लाटांमध्ये बसून लांब समुद्रात बघत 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 वर आकाशात पाहिलं ना, काय भारी वाटतं यार.
आणि खाली पाहिलं ना तर कोणाची तरी चप्पल नाही तर चड्डी वाहत आलेली असते.
<laughs> क्लीन बीच कुठे राहिले तरी आता?
पण तुला माहिती आहे का, आपला तो संकेत लग्न झाल्यानंतर ना हनीमूनसाठी बालीला फिरायला गेला होता. आलाय तेव्हापासून तिकडचेच किस्से सांगतोय. म्हणतोय की तिकडचं पाणी एवढं नितळ आहे की तिकडे त्या लाटांमध्ये असं उभं राहिलं ना आणि खाली पाहिलं ना की साला तिकडची खालची वाळू, तिकडचे ते दगड एकदम क्लीन दिसतात, एकदम क्लिअर.
हो, जाऊ आपण पण. हा.
काय कपल म्हणून?
<laughs> लग्न झाल्यावर जाईन. बाली नाही तर कुठल्या तरी भारी लोकेशनला तर जाईनच हा.
अरे भाई लोक, शोचा टाइम झाला यार, तिकीट पण बुक झालेत.
हा.
ए चल चल, इंट्रो मिस नाही झाला पाहिजे हा.
ए, पण कुठे फिरायला जायचं ते आजच फायनल करूया.
हो.
कुठेही चला, पण चला, पण चला अशा शहरात जाऊया ना की जिथे ब्युटी बघत आहे ना मस्त बेभान होऊन फिरता आला पाहिजे. काय छोटू, बरोबर ना?
बरोबर आहे. कुठेही फिरा तुम्ही, पण आपण ज्या शहरात राहतोय त्या शहराचा अभिमान तर सोडाच, पण निदान भान तरी ठेवा.
काय?
काय नाही, 15 रुपये झाले.